तुम्ही ह्या प्रमोशनच्या दरम्यान चौघी जणी, पाच जणी तुम्ही ज्या कोणी आहात त्या खूप बिझी झालेल्या आहात, सतत प्रमोशनसाठी बाहेर आहात. तर तुमच्या ज्या घरातल्या आशाताई आहेत त्यांना नेमके काय काय सल्ले दिलेले आहेत तुम्ही सगळ्यांनी, ते आज तुम्हाला सांगायचं आहे.
मला तिने सल्ला दिलाय. मला दुष्काळात 13वा महिना, मी प्रमोशनला फिरते आणि ती आता सुट्टी घेऊन गावी चालली एक महिन्यासाठी. त्यामुळे तिने हे मला सांगितलेलं आहे की ताई मी एक महिना नाही आहे. त्यावर मी तिला विचारलं मग कोणी रिप्लेसमेंट असेल, तुझी बहीण वगैरे असेल तर तिला पाठव. तर ती म्हणाली नाही, ती सुद्धा नाही येऊ शकत कारण तिला सुद्धा मी गावी घेऊन चालले. त्यामुळे तिचा एक सल्ला आहे की ताई आता तुम्ही तुमचं बघा काय ते, <laughs> मी चालले फिरायला. मला टेन्शन हे आलंय की मला तिला सिनेमा दाखवायचा होता, माझ्या बरोबर मी तिला घेऊन जाणार होते, पण आता तेही मी करू शकत नाही कारण ती तिच्या गावी जाणार आहे.
मला वाटतं सगळ्यांच्या घरी तीच परिस्थिती येत चालली की काय, कारण माझ्याकडे माझी जी मदतनीस आहेत दोन आहेत, दोघीच्या दोन्ही सुट्ट्या गेल्यात 1 एप्रिलपासून ते 4 मे पर्यंत. त्यामुळे माझ्याही घरी कोणी नाहीये. तर घरी सकाळी उठल्यानंतर वेळ मिळाला तर स्वयंपाक पाणी ह्याच्यातच सगळा वेळ जातोय. स्वतःचं जेवण विसरलं जातंय, पण नवऱ्यासाठी थोडंफार काहीतरी करूनच बाहेर पडा, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांभाळावं लागतंय ते म्हणजे माझ्या घरी माझी मांजर आहे चिकू, म्हणजे ते जवळजवळ माझं मूल आहे आणि तिचं सगळं मात्र करून यावं लागतं. त्यामुळे आता सल्ला वगैरे काही नाही आहे, तेजस हा माझा मदतनीस झालेला आहे आणि मी आणि तो सध्या तारेवरची कसरत करतोय.
मी आज इथे प्रमोशनला बसलेली आहे कारण आजच माझी मदतनीस घरी आलेली आहे माझ्या, म्हणून मी आले इथे. त्यामुळे मदतनीसला सल्ले काही दिलेले नाहीत. तिने मला एकच सांगितलं, ताई आता तुम्ही जा, मी आहे, काळजी करू नका.
त्यामुळे मदतनीस नसली की मग नवराच मदतनीस होतो.
सुकन्याताई.
नेमकी माझी पण आजच सुट्टीवर गेली आहे आणि संजय पण नेमका सिक्कीमला गेलाय. त्यामुळे घरी जाऊन आता वॉशिंग मशीन लावणे, रात्री 12 वाजता कपडे वाळत घालणे जे पूर्वी करत होते तसंच आता परत करायची वेळ आली आहे. पण काही नाही, वर्षानुवर्ष मी स्वतःला बिझी ठेवलं असल्यामुळे माझ्या ज्या मदतनीस आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की काय करायचं आहे आणि काय केलं नाही तर काय होईल, हे त्यांना माहिती असल्यामुळे त्याच बिचाऱ्या गपचूप सह करत असतात. आणि जे लिहिलेलं असतं वहीमध्ये ते नीट वाचायचं आणि करायचं, असे सल्ले लिहून येते मी.